महिलांवरील वाढत्या अत्याचाराच्या विरोधात परभणीत राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्रात महिलांवर अमानुषपणे अत्याचाराच्या घटना वाढल्या असून त्यांचा निर्दयपणे खून करण्यात येत आहे. त्यामुळे राज्यात महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. महिलांवर होणाऱ्या या अत्याचाराच्या घटनेचा निषेध राष्ट्रवादी महिला काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने परभणी जिल्हा महिला अध्यक्षा मनीषा केंद्रे यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 31 जुलै रोजी शहरातील महात्मा फुले पुतळा परिसरात करण्यात आला. या आंदोलनाच्या माध्यमातून शासनाचा निषेध करत अपयशी ठरण्यात आलेले गृहमंत्री फडणवीस यांचा राजीनाम्याची मागणी करण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्षा मनीषा केंद्रे, शहर अध्यक्षा वनिता चव्हाण, कार्याध्यक्षा सलमा शेख, सेलू तालुका अध्यक्षा निर्मला लिपणे, जिंतूर तालुका अध्यक्षा आशाताई खिल्लारे, शेख रुखसाना, पाथरी तालुका अध्यक्षा सीमा घनवटे, गंगाखेड तालुका अध्यक्षा बिल्किस शेख, तालुका उपाध्यक्ष सेलू सविता आंबोरे, उपाध्यक्षा रहिनाबी, संगीता भराडे, जिलेनाबी, शायराबी, सुनेराबी, आशा साळवे, देवाबाई बोराडे, मंदाकिनी रेंगे, सुनेरा हमीदा, सलमा शमीमा यांच्यासह जिल्ह्यातून असंख्य महिला या आंदोलनाला उपस्थित होत्या.
जर आपण बघत असता शाहू फुले आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांचा आपला महाराष्ट्र आहे. 80% राजकारण आणि 20%, 80% समाजकारण आणि 20% राजकारण करणारे आमचे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आमचे नेते, जयंत पाटील साहेब असो, आमच्या सुप्रियाताई असो, रोहिणीताई खडसे असो, आज आपण बघताय महिलांवर अन्याय अत्याचार होण्याचं प्रमाण हे खूप जास्त वाढलेलं आहे. आज माझी एक भगिनी, उरण इथली भगिनी, 22 वर्षीय माझी भगिनी आहे. त्या एका भगिनीवर एकतर्फी प्रेमातून तिच्यावर झालेला अत्याचार, तिच्यावर उगवलेला सूड आणि तीक्ष्ण निर्घृण केलेली तिची हत्या, एवढाही हत्या होत असताना त्याच प्रकारे शीळ फाट्यावरची माझी एक भगिनी घर संसार चालवत असताना थोडा मानसिक त्रास काही असेल तर मनाला शांती मिळावी, समाधान मिळावं म्हणून आपण प्रत्येकजण शांतीचं एक साधन शोधतो, ते म्हणजे मंदिरात जातो, ज्याच्या त्याच्या श्रद्धास्थानी जातो. माझी एक महिला भगिनी मंदिरात गेली असता तिला चहामधून गुंगीचं औषध दिलं जातं आणि गुंगीचं औषध दिल्याच्या नंतर तिथले 3 पुजारी तिच्यावर अमानुष बलात्कार करतात आणि तिची हत्या केली जाते. कुठं नेऊन ठेवला हा माझा शाहू फुले आंबेडकराचा महाराष्ट्र? कुठं गेले आमचे देवेंद्र फडणवीस, आमचे गृहमंत्री? सध्या जर तुम्ही बघितलं तर आमचे गृहमंत्री फक्त फोडाफोडीचं राजकारण, घर फोडायचं काम आमचे गृहमंत्री करत आहेत. आज मी माझ्या गृहमंत्र्यांना प्रश्न विचारते, गृहमंत्री साहेब, तुमच्या राज्यात आम्ही महिला सुरक्षित आहोत का? एकीकडे तुम्ही म्हणताय की आमची लाडकी बहीण, आज तुम्ही बघत असताय अर्थसंकल्प जाहीर करत असताना लाडकी बहीण ही योजना आम्हाला जाहीर केली. आम्ही अभिनंदन करतो सगळ्यांचं, आम्ही योजनेचं स्वागत करतो. आमच्या बहिणीला लाडकी बहीण म्हणून योजनेचा सन्मान दिला, पण तो सन्मान देत असताना बहिणीची सुरक्षा कुठे नेऊन ठेवली तुम्ही? आम्ही महिला भगिनी रस्त्यावर फिरतो, अहोरात्र आम्ही कष्ट करतो, काबाड कष्ट करतो.
सरकारकडे काय मागणी?